भारत माता की.
Hey guys, welcome back to my YouTube channel Mark special dish and vlog. तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे सव्वीस जानेवारी आणि तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप असे शुभेच्छा. तर आता मी चाललेलो आहे खालती, त्यासाठी तयार झालेलो आहे. बघा, कुर्ता घातला आहे आणि खालती पॅन्ट वगैरे घातली आहे, लेंगा नाही घातला. आता खालती चाललो आहे. मम्मी तर ऑलरेडी गेली आणि पप्पा काही कारणास्तव बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे पप्पा तर नाही येणार. नाही तर पप्पा मी आणि मम्मी गेलो असतो. मोनाली तर येत नाही. आता मोनाली आहे, तयारी करत आहे, म्हणजे फ्रेश वगैरे होत आहे, नाश्ता वगैरे करत आहे. तर आता आम्ही चाललो आहे खालती, मी आणि मम्मी पहिलेच गेली, आता मी खालती जातो. आणि संध्याकाळीसुद्धा आमच्या सोसायटीमध्ये मस्त अशी पूजा आहे. जे रेग्युलर चॅनलवरती आपल्या त्यांना सगळ्यांना माहिती असेल, सव्वीस जानेवारीला आमच्या सोसायटीमध्ये पूजा असते आणि मस्त मस्त कार्यक्रमसुद्धा असतात. ते व्लॉग तुम्हाला पुढे बघायला भेटतीलच. आता सगळ्यात पहिले आपण जाऊया खालती आणि प्रजासत्ताक दिन साजरा करताय ते बघूया. चला मग. हे गाईज, तर आता मी निघालेलो आहे खालती जायला. चष्मा पण विसरलो, आता राहू दे, एवढं काय ऊन नसेल, सकाळचाच टाईम आहे ना. वाजलेले आहेत साधारण सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आता चाललो आहे मी खालती. चला मग. तर आता हे बघा, मी खालती आलो आणि खालती सगळ्यांना जमलेले सुद्धा आहेत, कारण की आता झेंडावंदन करायचं आहे ना, त्याच्यामुळे सगळे जमलेले आणि पूजा आहे, त्याच्यामुळे मांडव वगैरे पण तिकडे घातलेला आहे. पण आमच्याकडे गार्डनमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा होतो, त्याच्यामुळे गार्डनमध्ये सगळ्यांना जमलेले आहेत. हे बघा, सगळे लहान मुलं सुद्धा वगैरे पण आलेले आहेत. तर आता हे बघा, सगळ्या महिला जमलेल्या आहेत आणि अर्जंट टायमावर ते मस्त अशी रांगोळी काढत आहेत ट्री कलर्समध्ये. तर खूपच सुंदर वाटत आहे. आणि सुरुवात झालेली आहे ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन. हे बघा, तुम्हाला काढल्यावरती दाखवतो मी पूर्ण.
विश्राम. सावधान. Begin the national anthem. Bharat माता की, भारत माता की जय. जवान जय किसान, जय जवान जय किसान. सर्वांना वंदे मातरम, वंदे मातरम. सर्वांना पंच्याहत्तर पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व भारतीयांना मनापासून.
मुलांना काही स्पीच किंवा गाणं म्हणायचं आहे?
वंदे मातरम. आज जो आपण सव्वीस जानेवारी पाहतोय, तर सव्वीस जानेवारी जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपलं लो- लोकशाही राज्य स्थापन झालं, लोकशाही अंमलात आली, म्हणून त्याला म्हणतात प्रजासत्ताक दिन, लोकशाही अंमलात आली. त्याच्या अगोदर आपलं पंधरा
भारत माता की जय! जवान वंदे.
तर आता प्रजासत्ताक दिन साजरा करून झालेला आहे आणि आता टाईम झालेला आहे नाश्त्याचा. तर आता आम्ही नाश्ता करू आणि नंतर मग घरी जाऊ. चला मग. तर आता हे बघा, सगळ्यांना या इकडे मांडवामध्ये बसलेले आहेत आणि खूप मस्त वाटत आहे. हे गाईज, तर आता सेलिब्रेशन करून झालं प्रजासत्ताक दिनाचं आणि आता चाललो आहे घरी. मोनाली नव्हती आली, मम्मी आणि मी दोघंच गेले होते ना. मम्मी अजून खालतीच आहे, मी आता एकटाच चाललो आहे घरी. आणि आता आपण डायरेक्ट भेटूया दुपारी, जेव्हा मी पूजेसाठी खालती जाऊ ना, कारण की घरातलं जास्त काय दाखवत राहिलं तर पूर्ण बोरिंग होईल आणि ब्लॉग पण खूप जास्त मोठा होईल. त्याच्यामुळे आपण आहे ना डायरेक्ट दुपारी पूजेला जाणार ना तेव्हाच भेटूया. चला मग.
A few hours later.
तर आता आपण दुपारी भेटलो, सॉरी आपण सकाळी भेटलो, त्याच्यानंतर आता आपण डायरेक्ट आता दुपारी भेटतोय. तर आता वाजलेले आहेत जवळपास साडेतीन, पावणे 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 चार वाजल्यात आणि आता आम्ही चाललोय आणि आता आम्ही चाललोय पूजेसाठी. मी आणि मम्मी आता पूजेसाठी चाललोय आणि पूजा तिकडे ऑलमोस्ट चालू व्हायला लागलेली आहे आणि आम्ही आत्ता चाललोय. मम्मीचं आवरतच नव्हतं ना मम्मी, तुझं आवरतच नव्हतं म्हणून आता आम्ही चाललोय. मी सकाळी घातलेले तेच कपडे घातले आणि आता चाललो. परत संध्याकाळी येऊन आणि मग तयारी करून जाऊया. चला तुम्हाला पूजा दाखवतो मी आणि आता आपण पूजेमध्ये जाऊन आणि पूजा बघूया. तर आता आम्ही मांडवामध्ये आलोय आणि पूजा चालू झालाय, तुम्हाला दाखवतो मी. बघा पूजेला सुरुवात झालाय.
तर आता पूजेची सगळी मांडणी झालेली आहे आणि आता पूजा चालू होणार आहे. तुम्हाला पण दाखवतो मी. आणि अजून एवढे कोण आलेले नाही आहेत.
बृहस्पतिर्दधातु अखण्डैच्छनमनकामनः स्वस्तिद्रस्तु स्वस्ति नेन्द्रो रुद्रश्रवः स्वस्ति न भोगा विश्ववेदाः स्वस्ति न द्राक्षरनेमि स्वस्ति नोः बृहस्पतिर्दधातु अखण्डैच्छनमनकामनः सौषिद्रस्तु. ते पईमधलं पाणी घे थोडं, ते कुंकामध्ये टाका थोडं. स्वस्ति न भोगा विश्ववेदाः स्वस्ति न द्राक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु. मंगलं भगवान वेदो मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष सवायधन्धरसुते नमो रवे नरत्रादु विलेपनार्थे पुंडरीकाक्षैतद्वरदवे नम्रतादुर्विघ्ननाम पूजनार्थे. हे बघा, देवाचं गुण घ्यायचं, ते कुंकू ओला करायचं, तांब्याला चारी बाजून लावायचं. तुम्ही उजवा हात धरून ठेवायचं. कुंकू ओला केला की चारी बाजून लावा तांब्याला. कलशः मुखे विष्णुकण्ठे तदलाग्नाय तद्वरदश्रीनाम भवन्द्रोदाय कलशदेवताभ्यो नमो नमः. आवाहय देवताभ्यो नमः. आगाचदेवदेवी ज्योतिजारूपेण संशरः ज्ञानाद्वारदवेनं कलशमुखे विष्णुकण्ठे तथाजलाग्रा एतद्वरदश्रेणानां भवन्द्रोदाय नरत्रादोर्विघ्ननामेतद्वरदश्रेणानाय आवाहय देवताभ्यो नमः. कलशदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. त्याला नमस्कार करायचा. तांब्याला तांब्यातलं फुल उचलायचं, सर्व ठिकाणी पाणी शिंपडून घ्यायचं. अपवित्र पवित्र वाह सर्व साक्षीभूत पुंडरीकाक्ष सवायध्यंतर पूर्ण चौरंगामध्ये पाणी शिंपडून घ्या. अजाय तर्दश्रेताना भवन्द्रराय तत्रादो विलेपनादेः. त्या तांब्यातलं पाणी घ्यायचं, तुम्ही चौघांनी डोळ्याला लावायचं, आपापल्या डोळ्याला पाणी लावा. नेतो श्रेदानं चौघांनी नमस्कार करायचा. मनामध्ये केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय वामनाय श्रीधराय ऋषिकेशाय पद्मनाभाय दामोदराय संकर्षणाय वासुदेवाय ददुध्याय अनिरुद्धाय श्री कृष्णाय परब्रह्म परमात्मनेन सत्यनारायण देवताय पूजनार्थे रिद्धि सिद्धी सहित गणपती पूजनार्थे नवग्रह देवताय पूजनार्थे श्री कुलदेवताय पूजनार्थे वरुणदेवताय पूजनार्थे सत्यनारायण पूजनः अहं करिष्यते. आगच्छ देव देवेशो जातवेदसौशिराङ्ग्राणां द्वारदवेन रत्नादविलेपनार्थे पुंडरीकाक्षाय नमो नमः. श्रेतानां भवन्तु. आता मनामध्ये ओम गण गणपती नाव बोलत जायचं, गणपतीचं स्मरण करायचं. श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री नमोपशान्त्या वैद्यदेवताय च यदिश्रेष्ठाय नमः मृदवेनं तत्रारो निर्विघ्न नाम पूजनादिनंगेन्द्रदेवताय एतानि श्रेतानां भवन्ग्रदाय गणपतिदेवताय नवग्रह देवताभ्यो नमः मातृकदेवताय च हृदवेनं श्री सत्यनारायण देवताय पूजनादिनमासनं समर्पयामि नमः. श्रोताय रत्नारविलेपनाथे परत पूर्ण पाणी घालायचं नाही. कुलदेवाचं नाव घेत राहायचं. नमः हृदश्रेतानां गोविंदाय नमः विष्णवे नमः हृदश्रेतानां त्रिविक्रमाय हृदश्रेतानां भवद्गोदाय रत्नारविलेपनादि पुंडरीकाक्षाय तद्वरदश्रेतानां श्रीगुरुस्वामी देवताभ्यो दूतावनमेदाले ज्वलवृदश्रेतानां श्री महालक्ष्मी देवताभ्यो नमः श्रेतानां आवाय देवताभ्यो यज्ञेन यज्ञ देवा स्वाधर्माणि प्रथमाय सन्नः प्रियनागमयमाना प्रजातया पूर्वे साध्यः सन्देवाः. ओम शांति शांति.
A few minutes later.
तुमचे प्रसादे तुमचे प्रसादे नाविल रोकाट. जय देव जय देव त्रिगुणात्मक जय मुक्ती दत्ता हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य दान नेती नेती शब्द नाही हनुमान सुरवर मुनिजन योगी समाधली ध्यान. जय देव जय देव जय श्री तुझ कैताहित जन्मा मरणाचा पुरला श्रीयंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव दत्ता येऊनिया उभा टाकला सद्भावे साष्टांगी प्रणिपात केला.
आशीर्वाद दिला जन्मावर्णाचा.
हे गाईज, तर आता अजून पूजा चालूच आहे. तुम्हाला आवाज येत असेल पूजेचा, पण आम्ही आलो घरी कारण की ते पूजेचंच किती शूट काढू म्हणून पाया वगैरे आता पाया वगैरे पडू शकत नाही, पूजा झाल्यावरतीच पाया पडावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही रात्री पाया पडू पूजेला. आणि आता घरी आलोय आणि रात्रीचा जो फंक्शन आहे ना त्याच्यासाठी आता आम्ही तयारी करू. तर मम्मीला मम्मी तयारी करेल, मोनालीची पण तयारी आहे, त्यानंतर माझी तयारी पण आहे. तर चला तुम्हाला दाखवलंच मी कसं कसं काय काय होते. आताच आम्ही खालतून वरती आलो आणि आता मम्मीचा डान्स आहे, तो कोणता डान्स आहे आणि काय नाही हे तुम्हाला समजेल थोड्या वेळामध्ये. मम्मी तर मम्मी घाईमध्ये आहे, त्याच्यामुळे ती बघत नाही आहे. आणि इथे सगळं मम्मीचं मेकअपचं सामान आहे आणि आता मम्मीची चाललेली आहे तयारी. मम्मीची तयारी बघा, इकडे पप्पा पण आहे. पप्पांनी अजून तयारी नाही केली, मी पण नाही केलं आहे, मोनालीने पण नाही केलं आहे. थांब एक मिनिट, मोय मम्मीला फोटो दाखव गेल्या वर्षीचा. तर आता मम्मीची तयारी चाललेली आहे आणि हा व्लॉग मी आता इकडेच एंड करतो. ह्याच्या पुढचा जो व्लॉग आहे आणि ह्याच्यानंतर पूजा तर चालू आहे, अजून पण आवाज येतोय आमच्या घरामध्ये सुद्धा, तुम्हाला ऐकायला येत असेल थोडा थोडा. तर पूजा अजून चालू आहे आणि संध्याकाळचा जो काय फंक्शन आहे तो तुम्हाला बघायला भेटेल उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा येणारा व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. तर नक्की वेळ बघा उद्याचा व्लॉग. Bye bye.